नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, नीट पुढे बघून चाल म्हटलं तर साधेसे चार शब्द पण आपण कधी त्यावर विचार केलाय? खरंच आयुष्यात हे आचरायला जमलं तर अक्षरशः निम्मी लढाई जिंकल्यातच जमा होईल. आपण तर भूतकाळाचे संदर्भ घेतात भविष्याची वाट चालत राहतो आणि कदाचित आपलीच वाट खडतर करून ठेवतो. भूतकाळातल्या अनुभूतींसोबत मनात जागलेल्या राग, द्वेष, मानापमान, मत्सर, सूड अशा भावना अगदी असोशीनं जपून ठेवतो. त्यांना जोपासत मागे वळून पाहत राहताना पुढे जाणं फारच जमतच नाही. मनात आलं की पुढे जायचं असेल तर मागचं मागच सोडून मागं वळूनही न पाहता लक्षपूर्वक पुढचीच वाट चालली पाहिजे. मग किती सहजतेने पुरात मोकळा श्वास भरून घेत नव्यानं जगण्याच्या सगळ्या नीती आजमावत सुखाचे प्रवास घडेल. स्वच्छ समोरचा रस्ता आणि आपली सरळ चाल सगळेच किती सोपं होईल जाईल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.